नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पितृदिनासाठी सुंदर अशा दहा मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्या अतिशय सुंदर, सोप्या व लेटेस्ट आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, बाप करुणेचा सागर, बाप करुणेचा सागर, बाप डोईवरची झालर, बाप सुखाचा नागर, बाप ग्रीष्मातील तहान, बाप देवाहून महान, बाप विझवतो काया, घाले उभा जन्म लेकरांसाठी वाया, घाले उभा जन्म लेकरांसाठी वाया. दुसरी चारोळी आहे, बाप बाप करता, बाप बाप करता जन्म जाईल सरून, तो असेपर्यंत काढेल, तो असेपर्यंत काढेल सर्व उणीव भरून, सर्व उणीव भरून. तिसरी चारोळी आहे, खिसा रिकामा असूनही, खिसा रिकामा असूनही त्यांनी कधी नकार दिला नाही, माझ्या वडिलांपेक्षा, माझ्या वडिलांपेक्षा श्रीमंत व्यक्ती मी पाहिला नाही, माझ्या वडिलांपेक्षा श्रीमंत व्यक्ती मी पाहिला नाही. चौथी चारोळी आहे, ध्येय दूर आणि प्रवास फार आहे, ध्येय दूर आणि प्रवास फार आहे, लहानसे आयुष्य आणि काळजी फार आहे, जगणं कठीण होऊन जातं एका क्षणी, जगणं कठीण होऊन जातं एका क्षणी, परंतु वडिलांचे पाठीशी उभे राहणे यातच संपूर्ण यश आहे, परंतु वडिलांचे पाठीशी उभे राहणे यातच संपूर्ण यश आहे. पाचवी चारोळी आहे, त्यांचे आदर्श त्यांचे संस्कार, त्यांचे आदर्श त्यांचे संस्कार, वडिलांशिवाय जीवन आहे लाचार, वडिलांशिवाय जीवन आहे लाचार. सहावी चारोळी आहे, दिसतो स्वर्ग आपणाला, दिसतो स्वर्ग आपणाला स्वतः मेल्यावरती, अन बापाचा संघर्ष कळतो, अन बापाचा संघर्ष कळतो स्वतः बाप झाल्यावरती, स्वतः बाप झाल्यावरती. सातवी चारोळी आहे, बाबा म्हणजे अपरिमित कष्ट करणारं शरीर, बाबा म्हणजे अपरिमित कष्ट करणारं शरीर, बाबा म्हणजे अपरिमित काळजी करणारं मन, स्वतःच्या इच्छा आकांक्षा बाजूला ठेवून, स्वतःच्या इच्छा आकांक्षा बाजूला ठेवून मुलांसाठी झटणारं अंतकरण, मुलांसाठी झटणारं अंतकरण. आठवी चारोळी आहे, मला सावलीत बसून, मला सावलीत बसून स्वतः जळत राहिले, असे एक देवदूत, अहो असे एक देवदूत मी वडिलांच्या रूपात पाहिले, मी वडिलांच्या रूपात पाहिले. नववी चारोळी आहे, बाबा असतात थोडे थोडे, बाबा असतात थोडे थोडे नारळाच्या फळावानी, बाहेरून कठोर भासे, बाहेरून कठोर भासे, आतमध्ये थंडगोड पाणी, आतमध्ये थंडगोड पाणी. आणि शेवटची म्हणजे दहावी चारोळी आहे. बाबांच्या छायेविना, बाबांच्या छायेविना सर्व काही वाटे अपूर्ण, कोणत्याही धनसंपत्तीने सुद्धा, कोणत्याही धनसंपत्तीने सुद्धा न होई कधीही पोकळी संपूर्ण, न होई कधीही पोकळी संपूर्ण. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला या चारोळ्या आवडल्या असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.